हाय सगळ्यांना. तर बघा, आज कंप्लीट 8 दिवस झालं मी काही व्हिडिओ काढलं नाही तर, आणि आज 8 दिवसात मी लय खुश होते. आता खुश का होते तर बऱ्याच दिवसातनी मी माया माहेरावर निघाली होती आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला हे सांगितलं होतं मी की मी माया माहेराला गेले की तिकडचं वातावरण कसं काय आहे ते तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवल. आणि अचानकच अर्जंट का निघाले मी माया माहेराला हे देखील मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणारच होते तिथं गेल्यावरती. पण तिथं गेल्यावरती असं काय घडेल आणि असं काय होईल हे कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता. पहिले तर तुम्हाला हे सांगते मी की मी अचानकच का गेली होती माया माहेराला. माझी आजी आजारी होती. आता आजारी म्हणजे अशी आजारी नव्हती की पडूनच होती म्हणून, चांगली होती, हिंडत फिरत होती, म्हणजे खात पीत होती, सगळं जिथल्या तिथं तिचं व्यवस्थित चालू होतं. पण झालं असं की बरेच दिवस माझ्या मावशी होती माझ्या आजी. आता माझी आई काय म्हणली की बऱ्याच दिवस झालं तू सांभाळती आज, मावशीला म्हणली थोडे दिवस माझ्याकडं पाठव बाईला, मी सांभाळते थोड्या दिवस. म्हणजे बाय म्हणजे माझ्या आजीला आम्ही बाय म्हणतो. मग एप्रिल महिन्यामध्ये आमची जत्रा असती. मग मावशीने काय केलं, आजीला रिक्षा करून गावाला सोडून आली. बरं सोडून आल्यावरती कुत्रं बघतंय, तर सोडून आल्यावरती मग तिथं पण म्हातारी आमची म्हणजे आमची बाई चांगली राहिली, खाऊन पिऊन जिथल्या तिथं म्हणजे हिंडायची फिरायची चांगली व्यवस्थित, जिथल्या तिथं तिचं टापटीप चालू होती. म्हणजे टापटीपणा लई तिला आवडायचा, जिथल्या तिथं व्यवस्थित स्वच्छता आणि जिथल्या तिथं म्हणजे माझी आई करायची तिचं सगळं करायची. म्हणजे उठून ती जेवण जेवायची तिच्या हाताने, बाथरूमला ह्याला म्हणजे हाताला धरून अशी न्यायला लागायची, कारण वय लय झालं होतं. वय बघा 80च्या पुढं तिचं वय झालं होतं. पण असं तुला कोणच म्हणणार नाही की 80च्या पुढं तिचं वय झालंय. ठणठणीत होती चांगली. म्हणजे म्हणतात ना की जुनी लोक जे असतात ना त्यांची हाडं एकदम मजबूत असतात, तशी आमची म्हातारी चांगली मजबूत होती की ठणठणीत चालणं किंवा असे थकली नव्हती अजिबात. की अजून असं वाटत पण नव्हतं की म्हातारी एवढ्या लवकर म्हणजे आम्हाला सगळ्यांना निरोप येईल या जगाचा आणि आम्हाला सगळ्यांना सोडून जाईल म्हातारी, असं स्वप्नात सुद्धा आम्हाला वाटलं नव्हतं. पण म्हणतात ना की वेळ आली ना तर देव त्याच्यावरती येऊन देत नाही. वेळ कंच्या नाही कंच्या देव म्हणजे कंच्या नाही कंच्या कारणाने असं काही सिच्युएशन निर्माण करतो ना देव की त्याच्यावरती कुठलंही दोष येऊन देत नाही की अशाने असं झालं या. आता उदाहरण मी तुम्हाला सांगते काय झालं होतं म्हातारीला. तर म्हातारी चांगली खाऊन पिऊन ठणठणीत आणि म्हातारी इतकी चंचल होती ना म्हातारी, म्हणजे चंचल म्हणजे अशी की किती पण लांब उंच असू दे ना, आमच्या घराच्या तिथे ना म्हणजे डोंगर येतो, लय लांब लांब डोंगर येत. त्या डोंगरावरचं म्हातारी कोण जर उभं राहिलं ना त्या डोंगरावरती, म्हातारीला सगळं घरातून बसलेलं असलं ना, घरात बसलेलं ना दारात डोंगर दिसतात आमच्या तिथून. तर ते डोंगरावरचं कोण कुठं जातंय, कोण कुठं, कुणाची गुरं आली, ती म्हातारी सगळं ओळखायची. म्हणजे एवढ्या वयाची होती तरी नजर इतकी तेज म्हातारीची. आणि ऐकायला पण कुणी पण किती पण हळू बोलू ते सगळं लगेच ऐकायला येणार. म्हणजे एवढं वय झालं तरी पण तिचं जे शरीराचं अवयव होतं ना ते सगळं काय जिथलं तिथं काम करत होतं. आणि चांगली खाणं पिणं, सगळ्यांसगळं बोलणं, हसणं, काय पण कॉमेडी करणं, म्हणजे म्हातारी असं वाटत पण नव्हतं एवढ्या लवकर म्हातारी म्हणजे एवढ्या लवकर आम्हाला निरोप देईल एवढं असं वाटत पण नव्हतं. मग म्हातारीचं असं झालं बघा, खाल्लं पिल्लं चांगलं आणि अचानक झटका झाला. झटका जे असा झाला की प्यारलेचा झटका झाला आणि तिचं डायरेक्ट वाचाच गेली, म्हणजे बोलताच येईना म्हातारीला बिलकुल पण. मग माझ्या मावशीने बरेच दिवस सांभाळली होती तिला. माझ्या मावशीला फोन केला, पण मावशीचा जीव इतका जीव होता की लय म्हणजे लय तिच्या आई वडिलांवरती मावशीचा जीव लय होता. मग मावशीने लगेच कुठला न विचार करता करता, म्हणजे घरात तिच्या कोणच करायला नाही, दोन पोरच आहे तिला, कुठला पोरांचा न विचार करता ती डायरेक्ट तिने गाव गाठलं. आणि 15 दिवस माझ्या आजीपाशी. आणि आजीचं असं झालं ना आमच्या की दट्टी कट्टी चांगली आजी डायरेक्ट पडूनच, म्हणजे पडली डायरेक्ट, म्हणजे तिचं हातपाय पण काम करणार आणि एका हात म्हणजे अर्ध्या अंगावरूनच तिच्या वारं गेलं. आणि जेवण त्या रात्रीला म्हणजे माझ्या आईने त्या रात्रीला काय नॉनव्हेज हे खाल्लं होतं तिने वाटतं, तर तेवढंच पोटभर जेवलेली म्हातारी. त्याच्यानंतर फक्त लिक्विडवरतीच राहिली. लिक्विड म्हणजे काय तर पाणी, दूध आणि नारळ पाणी असंच फक्त खायला लागली. बरं मावशीला इकडं लय टेन्शन आलं. मावशी तिथं पोचली तर मावशी ना अशी बाईची अवस्था बघून, कारण इकडं म्हातारे ठणठणीत, मी माझ्यापासून लय जवळ होती, म्हणजे माझ्या मावशी लय जवळ राहिले, मी माझी पण सारखी चक्कर असायची बाईपाशी आमच्या. कारण आईच्या नंतर जे आपलं नातं असतंय ना बघा, आजी बरोबर आजीचं ना आपलं पण नातं जे असं असतंय ना की वेगळंच असतं या. आणि माझं आमच्या बाईबरोबर असं नातं होतं ना की मी आई बरोबर कमी पण माझ्या आजी बरोबर म्हणजे आमच्या बाईबरोबर एवढी बोलायची ना की आईसारखे सगळं शेअर करायची. म्हणजे काही झालं घरातलं की बाई पण एक चांगला सल्ला द्यायची मला की अशाने असं करायचं, तशाने तसं करायचं, म्हणजे एक आणि काय आपण सांगायचं म्हणलं की लय समजून म्हणजे ऐकणं, ऐकून समजून त्याचं उत्तर द्यायचे आपल्याला.
की म्हणजे जरी आमच्या दोघांमध्ये वादविवाद झालं तरी बाईला सांगितलं तरी बाई त्याला इतकं चांगला सोल्युशन द्यायची आणि इतकं चांगला त्याच्यातनी मार्ग द्यायची मला. आणि ते म्हणजे वाईट ह्या गोष्टीचं वाटतं या की सॉरी बरं का, थोडीशी इमोशनल झाले का तर आईनंतर आपलं नातं आजी बरोबर पण आईसारखंच असतं या. तसं आमच्या बाईचं नातं म्हणजे माझ्यावरतीच नव्हतं बरं का, की तिला एवढी नातवंड होती ना, सगळ्यांवरती तिचं सारखंच प्रेम होतं की सगळ्यांनाच ती इतकं म्हणजे कधीही कुणाला रागाने बोलणार नाही, कधीही कुणाला वाईट शब्द बोलणार नाही, म्हणजे कुठल्याही नातवंडांना सगळ्यांवरती तिचं तेवढंच प्रेम होतं. तर त्यामुळं वाईट वाटतंय या की आम्हाला वाटलं पण नव्हतं की एवढ्या लवकर आमची बाई आम्हाला सोडून जाईल म्हणून. आणि बघा नंतर बघा असं झालं की 15 दिवस माझी मावशी तिच्यापाशीच होती, म्हणजे तिच्या सेवेसाठीच होती माझ्या आई आणि मावशी, की तिला दूध म्हणजे लिक्विडच पित होती ती. आणि नंतर मग माझ्या आई म्हणायला लागली तर की तू येऊन बघून जा, म्हणजे मला म्हणायला लागली. पण मला माझं असं होतं ना की पावसाचं वातावरण मध्ये मध्ये लय झालं होतं आणि मग पावसाच्यामुळं मी टाळाटाळ करत होते जाण्याची. मला मस्त वाटत होतं जावं, पण माझ्याच्याने नाही झालं जाणं. पण आज 8 दिवसा बघा कंप्लीट. मग मी ह्यांना म्हटलं काय पण होते मला आज 8 दिवसात जायचंय म्हणजे जायचंय मला बाईला बघायला. मग मी आज 8 दिवसात बघा बाईला माझ्या आजीला बघायला गेले. आणि ना आज संध्याकाळ झाली, मला उशीर झाला, व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलं होतं बघा मी निघाले माझ्या माहेराला. आणि मग तिथं गेले तर माझ्या आजीचं घर आहे ना असं आमच्या वगळीच्या पलीकडे, म्हणजे खासरं जी असतात ना अशी भात शेती असते बघा, त्या पलीकडे माझ्या आजीचं घर. मग उशीर झाला मला आणि व्हिडिओद्वारे माझ्या आजीला पण दाखवायची होती तुम्हाला. पण बघा असं काय घडेल ते मला कधीच वाटत नव्हतं. आणि उशीर झाला लय, संध्याकाळ झाली तिथं जायला, म्हणजे आजीच्या घरी जायला मला उशीर, संध्याकाळ झाली. आणि संध्याकाळ झाल्यामुळं मग परत माझ्या वडिलांच्या घरी यायचं म्हणलं तर सव्वासांचं म्हणजे रात्र होत चालली होती. मग माझी आई म्हणली गावाकडं कसं इचू काट्याचं लय भीती असते रात्रीची. मग आई म्हणली पटकन तुम्ही पलीकडे जा, म्हणजे माझ्या वडिलांच्या घरी जा, कारण आजीच्या घरी लाईट नव्हती, पाणी नव्हतं, कारण तिथं बऱ्याच दिवस आजी नव्हती तर तिथं सगळं वशाड पडलं होतं. म्हणजे माणूस असल्यावरती आजी होती तेव्हा घर लय टापटीपमध्ये असायचं, पण आजी नसल्यामुळं आजी मावशीकडे होती. मग तिथं एकदम वशाड पडल्या तर आईनी यांनी स्वच्छ केलं, आईनी माया मावशीनी 15 दिवस होती तर स्वच्छ केलं होतं तिथं. मग लाईट नव्हती तिथं. आणि घरी कोण नसल्यावरती काय घराची अवस्था किती बेकार होती, घरामध्ये माणूस नसल्यावर तशीच त्या घराची अवस्था झाली होती. पण आईने मावशीने जरा टापटीपणा केला होता, म्हणजे स्वच्छता केली होती. का तर असं वाटत होतं सगळ्यांना, आता कळून चुकलं होतं की आता म्हातारी म्हणजे खायना पिना काय म्हणल्यावरती म्हातारी आता म्हणजे नो गॅरंटी आहे म्हातारीची, असं सगळ्यांना. म्हणजे जी आता आपल्याला काही त्याचा एवढा अनुभव नाही, पण जे बी वयस्कर लोक आहेत त्यांना त्या सगळ्याच्या गोष्टीचा अनुभव असतोय, जुन्या लोकांना असतोय अनुभव. मग माझ्या वडिलांच्या घरी होती म्हातारी आमची, म्हणजे माझी बाई. पण म्हणली सगळी तिच्या तिच्या घरी न्या तिला, कारण शेवटचा श्वास तिचा तिच्या तिच्या नवऱ्याच्याच घरी जाऊ द्या तिचा. म्हणून तिकडे नेली, पलीकडे साफसफाई केली आणि पलीकडे नेली. आता पलीकडे नेल्यावरती मग मी आदल्या दिवशी म्हणजे आज गुरुवारी गेले, बरं काय खात नव्हती, नारळ पाणी आणि दूध फक्त पित होती. आणि मग मी जाताना मावशीला विचारलं, मी ती घेऊन गेली होती जाताना. आता मला असं झालेलं मी कधी जाईल कधी जाईल कधी जाईल. आणि मग बघितलं तिला तर बघत होती माझ्याकडे चांगली अशी, तिला सगळं ओळखता येत होतं, फक्त आहे ना म्हणजे तिला असं बोलूशी पण वाटत होतं, पण तिची वाचाच गेलेली, म्हणजे तिला बोलताच येत नव्हतं. आणि बघितलं, बघायला लागली माझ्याकडं. मग मला मला वाटत होतं तिच्या तोंडात चमच्यानी पाजावं, पण झालं असं माझ्या आईने लय गडबड केली की उद्या या तुम्ही परत, उद्या या, उद्या या इकडं, संध्याकाळ झाली या इचुकाट्याचं पलीकडं जा, म्हणजे माझ्या वडिलांच्या घरी जा. म्हणून आम्ही जरा गडीभर बसलो आणि गेलो आम्ही वडिलांच्या घरी निघून. बरं दुसरा दिवस, तो दिवस दुसऱ्या दिवशी मावशी आली इकडं, म्हणजे माझ्या वडिलांच्या घरी आली पाणी न्यायला. तर मावशी काय म्हणली, मावशी ना आई तियापाशी झोपत होत्या रात्रीच्या, म्हणजे माझ्या आजीच्या घरी. आता मावशी काय म्हणली की अगं रात्रभर बाई आहे ना, म्हणलं बाय बरी आहे का गं, तर म्हणजे रात्रभर तिचं नरडं वाजत होतं. आता माझ्या आजीचे वडिलांची आई तिला माहिती होतं की नरडं वाजायला लागलं ना की शेवट म्हणजे जीव आलाय निघत तिचा. मग माझ्या आईला पण थोडंसं कळून आलं होतं. मग आई काय म्हणली की तुम्ही आवरा पटपट, म्हणजे माझ्या आई माझ्या अश्विनीला म्हणजे माझी वहिनी जी आहे तिला काय म्हणली, तुम्ही सगळे आंघोळ्या पांघोळ्या आवरा लवकर, बाईचं नरडं वाजायला लागले, म्हणजे जीव तिचा म्हणजे असं ती सांगितलं नाही की म्हणजे मोकळ्याने सांगितलं नाही तिने, पण म्हणली तिचं नरडं वाजतंय, बाई जरा गडबडल्यासारखी करते. म्हणून आई आणि मावशी, आई मावशी गेली पुढं आणि आई काय म्हणली मावशीला की तू तिथं जाऊन बस म्हणून, तिथली हलू नकोस अजिबात. म्हणून मावशीला तरी काय एवढी समज आहे का, कोणतीच कुणी बघितलं नाही कुणाचा जीव जात आणि तिला तर काय एवढं कळते. म्हणून आई म्हणली तिला तू तिथंच जाऊन बस म्हणून, इकडे येऊ नकोस काय नको, मी घेऊन येते पाणी. म्हणून मावशी गेली, मावशीने अर्धा प्याला ह्याचा पाजला, आपला दुधाचा पाजला, अर्धा चमच्यानी चमच्यानी पाजला. मग माझ्या आईला बोलावली, मग जास्तच नरडं वाजायला लागलं, आईला बोलावली. मग आईने तसंच काम सोडलं ना, आई गेली, आईने एक चमचा पाजला, आईकड आणि पाण्याचा पाजला आईने, मावशीने पण पाजला पाण्याचा. आणि आईकडं मावशीकडं माझ्या शेवटचं असं डोळं हे करून बघितलं आणि तिने त्यातला प्राण सोडून दिला. मग माझ्या आईने आम्हाला आणलं.
मग मग बघा, व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढंच सांगायचंय मला. आपण म्हणतो की वंशाला दिवा पाहिजे, कशाला पाहिजे वंशाला दिवा? जर लेकीच मुलाच्या वरती करत असले आईबापाचं तर कशाला पाहिजे वंशाला दिवा? माया मावशांनी ना त्यांच्या आईचं एवढं केलंय ना, माझ्या मावशांनी माझ्या आईनी एवढं केलंय एवढं केलंय, तर एखादा पोरगा सुद्धा करणार नाही एवढं त्यांनी. म्हणजे आईचं इतकं, आई बापाचं इतकं पुण्य घेतलेलं आहे त्यांनी. तर मी म्हणते कशाला पाहिजे वंशाला दिवा? व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला म्हणजे खुलून आणि जे बी काय खरोखर घडलं या ते ते तुम्हाला जर सांगितलं ना तर तुम्ही पण म्हणजे आश्चर्यचकित होताल. आणि तुम्ही व्हिडिओद्वारे असं कमेंटद्वारे मला असं म्हणताल, Rupali Tai नसला ना वंशाला दिवा तरी काय हरकत नाही, असलं जर दिव वंशाला असली जर नवसानी जर पोरं असली जन्माला येत असत्याल तर कशाला पाहिजे वंशाला दिवा, जर लेकीच एवढं सगळं करत असत्या तर. तर बघा, व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आहे ना की मुलापेक्षा मुली पण काही कमी नाहीत. आणि शेवट आहे ना मुलींनी पाणी धरलं आईचं.